साहेबांनी आयुष्यभर केलेलं आहे. त्या पार्श्वभूमीवर महिलांचा प्रचंड पाठिंबा हा आदरणीय राणे साहेबांना आहे. आम्ही वेगवेगळ्या योजना या सिंधुरत्न आणि चांदा बांधामधून महिलांसाठी राबवलेल्या आहेत. महिलांना माहिती आहे की आपल्यासाठी काम कोण करणार आणि ते महायुतीच करणार याची त्यांना खात्री आहे. आणि आम्हाला केवळ मतदानासाठी त्यांचा वापर करायचा नाही, तर महाराष्ट्रामध्ये महिला सबल बनवणं, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करणं, त्यांचे वेगवेगळे व्यवसाय सुरू करणं, याच्यासाठी असंख्य योजना आम्ही राबवतो आणि त्या योजना आम्ही निश्चितपणे सर्वांसाठी राबवणार आहोत. आणि माझ्यापेक्षा अधिकच्या योजना या राणेसाहेबांच्या स्वतःच्या खात्याच्या आहेत आणि ते ते यशस्वीपणे राबवलं तर संपूर्ण कोकणचा कायापालट होऊ शकतो, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे आज कोकणी जनतेने ह्याचा विचार केला पाहिजे आणि एका कोकणच्या सुपुत्राला पुन्हा एकदा मंत्री बनवण्यासाठी दिल्लीला पाठवलं पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. आणि याच्यामध्ये महिला भगिनींचं फार मोठं योगदान असणार याची मला स्वतःला खात्री आहे.
हे विनायक राऊतांनी एक असा आरोप केलाय, एक वक्तव्य केलंय की मी दहा वर्षात काय केलं असं विरोधक म्हणताय, तर मी दहा वर्षात राजकीय हत्या थांबवल्या असं ते म्हणतात.
हे बघा, शांतता प्रस्थापित करण्यामध्ये त्यांचा हाता वाटा हा शून्य होता. ही लढाई मी लढलो, लढाईच्या जीवावर ते खासदार झाले. त्याच्यामुळे विनाकारण कुठल्याही गोष्टीचं श्रेय घेण्याचा त्यांनी प्रयत्न करू नये. तुमच्या नेत्यांनी तिथे येऊन जाहीर सभेमध्ये कणकवलीला सांगितलं की या लढ्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा हा दीपक केसरकरांचा होता. त्याच वेळेला मला भाजपने दिल्लीला बोलवलेलं होतं पंतप्रधान महोदयांनी, की तिथं न भेटता मी परत आलेलो आहे केवळ बाळासाहेबांच्या विचारासाठी. आणि माझ्या आयुष्यातली फार मोठी संधी मी गमावली. आणि इथं आल्यानंतर मी काम सुद्धा केलं, मनापासून काम केलं, राज्यमंत्री म्हणून काम केलं, त्याच्यामध्ये सुद्धा राज्यमंत्र्यांमध्ये माझा पहिला क्रमांक होता. तरी पण अन्याय कसा करायचा याचं उत्कृष्ट उदाहरण हे उबाठा आहे. यूज अँड थ्रो ही त्यांची मेथड आहे, वापरा आणि टाकून द्या. टाकून दिलं तरी आम्ही तर उभे राहू शकतो आमच्या पायावर, आम्ही कोकणी आहोत, आमच्या फार मोठ्या अपेक्षा नसतात. आमची अपेक्षा म्हणजे कोकणचा विकास. कोकणच्या लोकांनी तुम्हाला मोठं केलं, तुम्ही मात्र कोकणाला काही नाही दिलं अडीच वर्षामध्ये. अशा प्रकारे तुम्ही वागला म्हणून जनता तुमच्यापासून लांब गेली. राऊतांनी तर बोलूच नाही, राऊतांनी आपला प्रचार करावा, आम्ही त्यांच्याबद्दल काय वाईट बोललेलो नाही, ते किती वाईट बोलतात याचा जनतेने विचार करावा. दोन तऱ्हेने करता येतं, एक खोटं बोलणं, एखाद्याची बदनामी करणं. तो एखादा मनुष्य जर सेन्सिटिव्ह असेल तो बदनामी झाली म्हणून आत्महत्या सुद्धा करू शकतो. कोणी अधिकार दिला तुम्हाला बदनामी करण्याचा? काहीही बोलायचं, काहीही करायचं, लोकांची वाटेल तशी दिशाभूल करायची, हे फार काळ चालणार नाही. आणि त्याच्यामुळे मला माहिती आहे की तुम्हाला गोबेल्स सारखा तुमचा प्रचार असतो, दहा वेळा खोटं बोललं की लोकांना खरं वाटायला लागतं, परंतु ते कायम गोबेल्स टिकत नाही, हिटलर कायम टिकला नाही आणि तुम्ही सुद्धा कायम टिकणार नाही. तुम्ही ज्या पद्धतीने राज्य करता, तुम्ही आज बाळासाहेबांचे विचार सोडलेले आहेत, आणि तुम्ही ज्या पद्धतीने आज वागता, ज्या पद्धतीने तुम्ही आमदारांशी वागत होता, तुम्ही साधी आमदारांना भेट देत नव्हता, ह्यालाच हिटलरशाही म्हणतात. आणि कशाला हिटलरशाही म्हणतात? तुमचे आमदार जे लोकांचे प्रतिनिधी आहेत, महाराष्ट्राची बारा कोटी जनता ही आमदारांच्या माध्यमातून तुम्हाला भेटत असते. दोन दिवस तुम्ही गेला नाही याच्यामध्ये, आपल्या ज्या ठिकाणून सगळा कारभार कारभार चालतो त्या सचिवालयामध्ये दोन दिवस तुम्ही जाऊ शकला नाही मंत्रालयामध्ये. कुठला न्याय? आणि लोकांना काही बोलायचं, महाराष्ट्रावर अन्याय होत होता, महाराष्ट्र मागे पडत होता, महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावरून चौथ्या क्रमांकावर फेकला गेलेला होता, त्याचं तुम्हाला काही वाटत नाही. महाराष्ट्र नेहमी पहिल्या क्रमांकाचं राज्य आहे, ते पहिल्या क्रमांकाचं राज्यच राहील याची गॅरंटी आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय फडणवीस साहेब आणि आदरणीय अजित पवार यांनी घेतलेली आहे. आणि आमचा देशाची भरभराट होत जाईल, देश सर्वात बलवान होईल याची गॅरंटी फक्त मोदी साहेबच घेऊ शकतात. एवढं मोठं ते उत्तुंग नेतृत्व आहे. उठल्या सुटल्या त्यांच्याबद्दल काही बोलत राहणं हा एका अर्थाने आम जनतेचा सुद्धा अपमान आहे, एवढं मी सांगू इच्छितो.
उद्या उद्धव ठाकरेंची सभा होते आहे कणकवलीत, तर परवा आदित्य ठाकरे सावंतवाडीत आहे, कसं बघता?
आले की आम्ही बघा, आम्ही कोणाबद्दल वाईट बोलत नाही, तर ते जे बोलले याचं सडेतोड उत्तर त्यांना आपोआपच मिळेल.
विनायक राऊत म्हणतात की उद्याच्या सभेनंतर अं, तुम्हाला बिळ शोधावे लागतील लपायला.
अहो बघा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, वाईट कसं बोलावं हे मी आतापर्यंत समजवतो की एकच राऊत बोलू शकतात. दुसऱ्या राऊतांनी सुद्धा सिद्ध केलं की आपण सुद्धा तेवढंच वाईट बोलू शकतो, त्याच्याबद्दल मी त्यांचा अभिनंदन.
अमित शहाचा दौरा कसा असेल उद्या?
अमित शहाजींचा दौरा असला तरी मी स्वतः त्या दौऱ्याला जाणार नाही, कारण माझ्या दृष्टीने प्रचार महत्त्वाचा आहे. अमित शहाजी जे काय मार्गदर्शन करतील सर्व लोक टीव्हीवर बघतील. आपण आपल्या लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, राणे साहेबांना बहुमत मिळवून दिलं पाहिजे आणि ते बहुमत आम्ही मिळवून देऊ.